सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
And we're going to stand by for splashdown located in the Gulf of America off the coast of Tallahassee, Florida.
नभातून थेट धरतीवर! सुनीता विल्यम्सचे पृथ्वीवर रोमांचक पुनरागमन, सुखरूप परतली 'भारत की बेटी'. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल 9 महिने अंतराळात राहून पृथ्वीवर परतल्या आहेत.
And splashdown. Crew 9
19 मार्चला पहाटे त्यांचे यान पृथ्वीवर पोहोचले. त्यांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर बुच विल्मोर यांच्या परतीमध्ये बऱ्याच अडचणी आल्या होत्या.
For those of you that have just recently joined the Dragon on time for splashdown, looks like we're getting our next crew member here.
त्यावर मात करत ते सुखरूप परत आले आहेत. Sunita Williams आणि बुच Wilmore यांनी 5 जून 2024 रोजी बोईंगच्या स्टारलायनर अंतराळातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे ISS केले.
That is none other than Suni Williams. Big smile, big waves. She, like her other crew members, now will be assisted onto mobility aid.
ही मोहीम केवळ 8 दिवसाची अपेक्षित होती. मात्र प्रक्षेपणानंतर अंतराळाच्या सर्व्हिस मॉड्यूलच्या थ्रस्टरमध्ये helium गळती आणि इतर तांत्रिक अडचणी आल्या, ज्यामुळे त्यांचे परतीचे वेळापत्रक लांबले.
We're getting some views of him now as he egresses or exits the spacecraft.
हा प्रवास 8 दिवसापासून 9 महिन्यापर्यंत पोहोचला. या दरम्यान त्यांनी अवकाशात अनेक संशोधन प्रयोग केले. या अडचणीमुळे नासाचे एक्सच्या ड्रॅगन अंतराळयानामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्याचा निर्णय घेतला.
Once again, some elation and cheers there from Butch Wilmore.
स्पेसएक्सच्या क्रू 9 मोहिमेतील ड्रॅगन अंतराळयानामुळे 9 August 2024 रोजी ISSवर यशस्वीपणे डॉक केले, ज्याद्वारे त्यांच्या परतीची योजना निश्चित करण्यात आली.
For those of you that have just recently joined the Dragon on time for splashdown, looks like we're getting our next crew member here.
Sunita Williams यांच्या सुरक्षित परतीसाठी त्यांच्या मूळ गाव गुजरातमधील Jhulasan येथे ग्रामस्थ आणि नातेवाईक प्रार्थना करत होते.
That is none other than Suni Williams.
त्यांच्या परतीची बातमी ऐकून गावात आनंदाचे वातावरणही निर्माण झाले.
Big smile, big waves.
ISS 5 बेडरूमची size, 4.5 lakh kilo वजन.
She, like her other crew members, now will be assisted onto mobility aid.
कसं आहे International space station जिथे 9 महिने अडकल्या सुनीता विल्यम्स?
We're getting some views of him now as he egresses or exits the spacecraft.
पहा video अन फोटो. तब्बल 9 महिने अंतराळात स्थानकात अडकून राहिल्यानंतर सुखरूप परतलेल्या अंतराळवीराच्या हिमतीची दाद द्यावी लागेल. सुनीता विल्यम्स यांच्या पृथ्वीवर परतीने त्यांच्या या यशस्वी मोहिमेबद्दल जगभर आनंद व्यक्त केला जात आहे. या अंतराळवीरांना पृथ्वीवर आणण्यासाठी नासा आणि इलॉन मस्कने प्रयत्न करून स्पेस एक्स ड्रॅगनच्या कॅप्सूल अवकाश स्थानावरती पाठवले आणि त्यातून सुनीता Williams यांना परत आणण्यात आले.
Once again, some elation and cheers there from Butch Wilmore.